कळवण खुर्द येथून बेपत्ता झालेल्या शेतमजूर विठोबा गुलाब पवार याला शोधण्यात पोलिसांना यश आले असून त्याला त्याच्या राहत्या आहे बेपत्ता विठोबा याची पोलीस यंत्रणा कसून चौकशी करत असताना अनेक रहस्यमय घडामोडी घडल्या असून घटनेमागील खरा सूत्रधार कोण याचा शोध आता लागणार आहे पोलीस स्टेशनवर झालेल्या दगडफेक प्रकरणी पस्तीसपेक्षा पेक्षा अधिक व्यक्तीवर गुन्हा दाखल झाला आहे शुक्रवारपासून कळवणखुर्दे येथून विठोबा पवार हा बेपत्ता झाल्याने त्याचे अपहरण केल्याचा आरोप नातेवाईक व वा आदिवासी बांधवांनी करून शुक्रवार रात्री व शनिवारी दगडफेक झाल्याची घटना घडली होती कळवणखुर्द येथील शेतकऱ्यांवर अपहरण व एट्रोसिटीचा गुन्हा दाखल केल्यानंतर आंदोलनस्थळी पोलिसांनी बेपत्ता विठोबा पवाराचा लवकरात लवकर शोध घेण्याचे आश्वासन आंदोलकांना पोलीस उप अधिक्षक किरण कुमार सूर्यवंशी यांनी दिले होते बेपत्ता विठोबाच्या शोधासाठी पोलीस उप अधिक्षक किरण कुमार सूर्यवंशी यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक खगेंद्र टेभेकर यांनी तपासाला गती देत पाच पथके वेगवेगळ्या भागात तैनात करून तपासाला परवा जो विठोबा पवार होती आणि काल त्या अनुषंगाने आपण किडनॅपिंग विथ पण गुन्हा दाखल केला होता पोलिस स्टेशनला सदर इस्माबाबत आम्ही चार ते पाच टीम लावल्या होत्या शोध घेण्यासाठी भरपूर ठिकाणी त्याचा शोध घेतला सीसीटीव्ही वगैरे चेक केले सी सी टी असं निष्पन्न झालं की तो बाहेर कुठं गेलेला नाही कळवणखुर्दच्या म्हणजे तो बाहेर कुठं जाताना दिसला नाही आम्हाला त्यावरून आम्ही कळवणखुर्दमध्ये जास्तीत जास्त लक्ष देऊन जे शेती आहे मग इतर ठिकाणी लक्ष देणं वगैरे ह्या गोष्टी सुरू केल्या आणि काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे त्यावरून आम्ही टीम पाठवली हो टीम आणि गर टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला त्याची तब्येत ठीक आहे आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत आणि या घटनेमागे नक्की सूत्रधार कोण आहे आणि त्याच्या मागे कोण मास्टर माइंड आहे याचाही आम्ही सखोल तपास करतोय आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत सर दगडफेकीची घटना झाली त्या संदर्भात आपण गुन्हा दाखल केलाय का आणि त्यावर काही कारवाई होणार आहे कालची जी दगडफेक झाली त्यामध्ये जे काही समाजकंटक होते तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि येत्या नजीकच्या काळात त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणार आहोत